गुटखा माफियाचा पाडाव करण्यासाठी पोलिसांनी आरोग्य विभाग एकत्र आले आणि ऑपरेशन प्रहारच्या माध्यमातून शहरात थरारक धाड टाकली. police उपनिरीक्षक नितीन राठोड हे स्टाफसह 14 ऑक्टोबर रोजी पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीवरून कसाबपुरा भागातील अन्सार खान शहादत खान वय 49 याच्या म्हशीच्या गोठ्यात छापा टाकण्यात आला. या छाप्यात महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू व सुपारी असा 27,120 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत झाला. अन्न सुरक्षा अधिकारी रवींद्र द्वारकादास सोळंके यांच्या रिपोर्टवरून मूर्तिजापूर police ठाण्यात गुन्हा क्रमांक 461/2025 दाखल झाला असून आरोपी अन्सार खानला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई police अधीक्षक अजित चांडक, अप्पर police अधीक्षक चंद्रकांत रेड्डी बदली DYSP व उपविभागीय police अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक अजित जाधव परी, उपनिरीक्षक नितीन राठोड, पोहवा सुरेश पांडे, सचिन बांदडे, police कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेळकर, कृष्णा एरमुले, शरद सोळंके व निशा लांडोरे यांच्या पथकाने केली. ऑपरेशन प्रहार अंतर्गत झालेल्या या धाडसी कारवाईमुळे मूर्तिजापुरातील गुटखा माफियात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये कारवाईची चर्चा रंगली असून बेकायदेशीर गुटखा व्यापाऱ्यावर police आरोग्य विभागाचा जोरदार दणका बसला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
माननीय police अधीक्षक साहेब चांडक सर यांचे निर्देश आहेत की police स्टेशन हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे, सुगंधित गुटखा असेल, प्रतिबंधित गुटखा, सुपारी असेल, हे आढळून कायदेशीर कारवाई करावी. या अनुषंगाने police स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की येथील आरोपी आहे, त्याने त्याच्या घरामध्ये अवैध प्रतिबंधित गुटख्याचा साठा केलेला आहे. त्या अनुषंगाने आपले अधिकारी अंमलदार त्या ठिकाणी डीबी स्टाफ आणि अधिकारी तिथे पोहोचले. बातमीप्रमाणे त्यांना तो प्रतिबंधित माल मिळाला. त्यानंतर आम्ही सदरबाबत अन्न व औषध प्रशासन विभाग अकोला यांना रितसर पत्र करून त्यांचे अधिकारी आणि स्टाफ आले आणि त्यांनी रितसर सदर प्रकरणी कायदेशीर कारवाई करून फिर्याद दिली आहे. तो गुन्हा दाखल करून आपण कारवाई करू.
police स्टेशन मूर्तिजापूर शहर police स्टेशनच्या पथकाने टिपू सुलतान चौक, जुनी वस्ती, मूर्तिजापूर येथे एका म्हशीच्या गोठ्यामध्ये प्रतिबंधित अन्न पदार्थाचा साठा साठवल्याच्या असल्याच्या माहितीवरून रेड केली. तर तिथे त्यांना प्रथम दर्शनी गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू, सुगंध हे मिठी सुपारी याचा या एकूण 27,120 रुपयाचा साठा मिळून आला. त्या अनुषंगे त्यांनी अन्न औषध प्रशासन अकोला यांना पत्रव्यवहार करून बोलवण्यात आले व पुढील कारवाई मी कायदेशीर फिर्याद या प्रकरणात देत आहे. मूर्तीच्या आरोपीचं नाव आहे अन्सार खान शहादत खान, राहणार कसबापुरा, टिपू सुलतान चौक, मूर्तिजापूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.